यानंतर बातमी आहे एक शिक्षण क्षेत्रातून. शाळेतल्या पटपडताळणीसाठी आता शिक्षकांना विद्यार्थ्यांबरोबर दर आठवड्याला सेल्फी काढावा लागणार आहे. त्यामुळे येत्या जानेवारी महिन्यापासून शाळांमधला दर सोमवारचा पहिला तास हा सेल्फीचा तास ठरणार आहे. देशातील 18% मुलं पटावर नोंद असूनही प्रत्यक्षात शाळेत येत नाहीत. त्यामुळे हजेरीची सातत्यानं पडताळणी करण्याआधी बायोमेट्रिकचा पर्याय स्वीकारण्यात आला, पण आता त्यापेक्षा सेल्फीचा पर्याय सोपा असल्यानं त्याच्या अंमलबजावणीचे आदेश देण्यात आले. शिक्षकांनी सोमवारच्या सकाळी प्रत्येकी 10 विद्यार्थ्यांचा गट तयार करून सेल्फी काढून शासनाच्या सरल या प्रणालीवर अपलोड करावा लागणार आहे. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी शिक्षक आमदार Kapil Patil आपल्या सोबत आहेत. कपिलजी, एकंदरीतच ज्या पद्धतीनं हे आदेश देण्यात आले त्याचा फायदा होईल असं वाटतं?
दीपक, हे सरकार सेल्फी सरकार आहे. स्वतःवर खूप स्वतःच्या प्रेमात आकंठ बुडालेलं नार्सिसिस्ट सरकार आहे. त्यामुळे त्यांना ह्या असा अजब उद्योग सुचू शकतो, त्याबद्दल ते आश्चर्य वाटण्याचं कारण नाही.
हम्म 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 हम्म
प्रश्न असा आहे की 2 लाख मुलं शाळाबाह्य असताना त्यांना शोधण्यासाठी सरकार काही करत नाही आणि शिक्षकांना शिकवायचं काम सोडून सेल्फी काढत बसा, ते आधार कार्डचे नंबर भरत बसा, हरकत नाही करायला, पण मग शिक्षक द्या ना उपलब्ध करून.
हम्म हम्म हम्म
विषयाला शिक्षक आज नाहीत, भाषेला शिक्षक नाही, सायन्सला नाही, मॅथ्सला नाही, हे शिक्षक कमी करायचे आणि फक्त मुलांचे सेल्फी काढत त्यांना माहिती रोज भरत बसायची.
हम्म हम्म हम्म
ग्रामीण भागात नेटवर्क नसेल तर कुठून ते पाठवणार? आणि विनाअनुदानित शाळांना तुम्ही एका बाजूला बायोमेट्रिकची हे करता, सक्ती करता आणि दुसऱ्या बाजूला मग त्यांना पण तुम्ही सेल्फीची परवानगी देणार असता.
हम्म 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 हम्म
असा हा उद्योग आहे या सरकारचा. या शासनाला रस नाहीये शिक्षण वाढवण्यामध्ये. या सरकारला फक्त स्वतःच्या सेल्फी काढण्यात, सेल्फी काढून घेण्यात, सेल्फी काढायला लावण्यामध्ये आणि खेळण्यामध्ये त्रास आहे.
हम्म हम्म नक्कीच
शिक्षण खात्याचा हा कारभार गेले 2 वर्ष आपण पाहतो आहोत, त्याचाच हा प्रकार आहे.
नक्कीच. त्यामुळे एकंदरीतच या सगळ्याचा फायदा होईल की नाही हे खरं तर येणारा काळच ठरवेल. खूप खूप धन्यवाद Kapil Patil, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल.